हॅलो एव्हरीवन, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की महाराष्ट्र सेट परीक्षा 2025ची जी 15 जूनला एक्झाम झाली होती, या एक्झाममध्ये Economics म्हणजे इंटरिम आन्सर की आपल्याला सगळ्यांना मिळालीच आहे. याच्यावरून आपल्याला अंदाज आला असेल की आपला स्कोअर किती होऊ शकतो. याही पुढे जाऊन Economicsमध्ये आपण कोणते क्वेश्चन्स चॅलेंज करून आणखीन मार्क्स घेऊ शकतो, हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. दोन असे क्वेश्चन्स आहेत जे तुम्ही चॅलेंज करू शकता किंवा त्याचे मार्क्स तुम्हाला मिळतील किंवा त्याचे प्रोसिजर काय असेल की जेणेकरून तुम्ही ती क्वेश्चन चॅलेंज करू शकता, हे आपण शॉर्टमध्ये बघणार आहोत. ठीक आहे. सो व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट किंवा सूचना आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स या एक्झाममध्ये क्वालिफाय होत नाही आहेत किंवा असं वाटतं की स्कोअर कमी आहे, आपल्याला परत एकदा स्टडी करण्याची गरज आहे, त्यांच्यासाठी MH SET exam 2026साठी paper 2 Economicsचा फुल कोर्स आपण लॉन्च केलेला आहे, ज्याची न्यू रजिस्ट्रेशन बॅच जी आहे ते रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे. ऑलरेडी संपूर्ण अभ्यासक्रम, मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम, notes, video lectures, PYQs, paper 1 full course तुम्हाला याच्यामध्ये प्रिपेअर केला जाईल. 10,000 फीस आहे, पण याच्यावरती डिस्काउंट तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. फक्त इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून तुम्ही लगेच कोर्सला जॉईन होऊ शकता किंवा तुमची काय क्वेरी असेल तिकडे घेऊ शकता. Okay, let's move to the question paper. हा क्वेश्चन पेपर आहे, याच्यामध्ये डी सेट आहे. या डी सेटमध्ये कोणते क्वेश्चन्स, बाकीचे क्वेश्चन्स पाहतो त्याचे आन्सर्स सेट भवननी त्यांच्या याच्यानुसार दिलेले आहेत आणि ते ऑलमोस्ट सगळे करेक्ट आहेत. ॲज पर माय ओपिनियन एक 26 नंबरचा क्वेश्चन आहे. तो 26 नंबरचा क्वेश्चन जर तुम्ही बघाल डी सेटमध्ये तर तो आहे रिलेटेड टू डिफरंट G20 engagement ग्रुपशी रिलेटेड आहे. ठीक आहे. सो याच्यामध्ये जे एंगेजमेंटची जे लिंक लावलेली आहे किंवा याच्यामध्ये जे आन्सर सेट भवनने दिलेलं आहे ते आन्सर दिलेलं आहे सी ऑप्शन, ज्याच्यामध्ये 1 1 3 4 2 येत आहे. ठीक आहे. पण याच्यामध्ये 1 2 4 3 असं एकतरी यायला पाहिजे होतं आणि ते ऑप्शनच याच्यामध्ये नाही आहे. अदरवाईज यांचे जे हे ग्रुप पॉलिसीज जे आहेत त्या सगळ्या म्हणजे इथे 2-3 त्या बरोबर आहेत, पण काही ठिकाणी हे काय आहेत मिसिंग आहेत किंवा प्रॉपर क्लिअर मेन्शन नाही आहे, त्याच्यामुळे हे ऑप्शन्स जे आहेत ते चुकीचे आहेत असं आपण म्हणू शकतो 26 नंबर क्वेश्चनमध्ये. सो हा क्वेश्चन तुम्ही चॅलेंज करू शकता. याच्यामध्ये जर तुम्हाला हे द्यायचं असेल ऑथेंटिकेशन जे आपण म्हणतो चॅलेंज करताना, तर तुम्ही काय करू शकता, तर याच्यामध्ये बघा HTTP G20 organisation by India he website आहे. या वेबसाईटवरती तुम्ही पूर्ण हे करू शकता. ठीक आहे, ओव्हरव्ह्यू घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांची इन्फॉर्मेशन मिळू शकते की बाबा B20, C20, L20, T20 हे नेमकं कशाशी संबंधित आहेत आणि प्रत्येक ही समिट जे आहे त्याच्यावरचा काय अर्थ आहे. ठीक आहे.
याच्या पुढे जाऊन ओके, सो याचा मी तुम्हाला एक लिंक शेअर करायला हवे तर कमेंट सेक्शनमध्ये, जिथे तुम्ही लिंक यूज करून त्याचं प्रॉपर ऑथेंटिक आन्सर बघू शकता. ठीक आहे, सो हे एक आहे. आणि त्याच्यानंतर एक मला असं वाटणारा क्वेश्चन आहे जो तुम्ही चॅलेंज करू शकता. बाकीचं तर ठीक आहे, ते डायरेक्ट क्वेश्चन्स आहेत, त्याचे आन्सर्स तिथे दिलेले आहेत. बट एक 100 नंबरचा जो क्वेश्चन आहे ज्याच्यामध्ये इंग्लिश क्वेश्चनमध्ये बघा इथे what will be the status of average variable cost AVC marginal cost MC is less than EVS असं दिलेलं आहे, ज्यामध्ये सीमांत व्यय सरासरी बदलत्या व्ययापेक्षा कमी असेल तर सरासरी बदलत्या व्ययाची स्थिती काय असेल. सो याच्यामध्ये ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्टच असायला पाहिजे होतं, सी असायला पाहिजे होतं, एस इथे प्रिंटिंग मिस्टेक आहे. सो या क्वेश्चनचा मार्क्स सगळ्यांना मिळणार आहे. ठीक आहे, जर ही मिस्टेक कोणी एखाद्याने चॅलेंज केली तरी देखील याचा मार्क्स हा सगळ्यांना मिळणार आहे. कशा पद्धतीने असतं येतं याची चॅलेंज करण्याची पद्धत? तुम्ही म्हणाल जर एका स्टुडंटनी चॅलेंज केलं तर याचे मार्क्स मिळू शकतील का? तर ऑफकोर्स येस, याचे मार्क्स तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर मराठीमधली आपण ही नोटीस बघितली तर या नोटीसमध्ये त्यांनी प्रोसिजर दिलेली आहे की तुम्हाला उद्या दुपारपर्यंत, उद्या संध्याकाळपर्यंत, सॉरी 2-7 जुलैपर्यंत 6 वाजेपर्यंत तुम्ही जर तुम्हाला चॅलेंज करायचं असेल क्वेश्चनला तर 200 रुपये नॉन रिफंडेबल भरून तुम्ही चॅलेंज करू शकता आणि त्या क्वेश्चन्सचे मार्क्स तुम्हाला मिळू शकतात. कुठल्याही एका विद्यार्थ्यांनी जरी त्याला चॅलेंज केलं तरी त्याचे मार्क्स सगळ्यांना मिळणार आहेत. सो 100 नंबरचा जो क्वेश्चन आहे त्याचे फिक्स 2 मार्क्स तुमचे हे मिळणारच आहेत due to that printing mistake. ठीक आहे, कारण या मोठ्या एक्झाम्समध्ये जर प्रिंटिंग मिस्टेक असेल तर ऑब्व्हियसली त्यांना त्या क्वेश्चनचा मार्क्स द्यावा लागतो. ठीक आहे, आणि जे समिट विषयीचा जो आपला पेअरचा मॅच the पेअरचा क्वेश्चन होता डी सेटवरला 26 नंबरचा क्वेश्चन, त्याच्यामध्ये देखील मी तुम्हाला रेफरन्स शेअर करू शकते. ओके, त्याचाही क्वेश्चन, त्याचे आन्सर सगळ्यांना मिळण्याची शक्यता आहे. सो हे दोन क्वेश्चनचे मार्क्स म्हणजे टोटल 4 मार्क्स तुमच्या मार्क्समध्ये ॲडिशन होण्याचे चान्सेस आहेत. Okay, that's it for the video. अजून हेच क्वेश्चन म्हणजे तुम्ही ह्या बाकीच्या सेटमध्ये देखील चेक करू शकता. Okay, thank you everyone, all the very best, thank you.